कन्या आणि मीन, चंद्र आणि लग्नरास दोन्ही राशीच्या लोकांना नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तिन्ही महिने खूप चांगले जातील बघा. मी एक करिअरच्या बाबतीत सांगतोय तुम्हाला खास करून. तुमची नोकरी असेल, व्यवसाय असेल, तुम्ही शिक्षण घेताय, जे काही तुमचं करिअर चालू आहे ना, त्याच्यासाठी हे तिन्ही महिने तुम्हाला चांगले आहेत. म्हणजे तुम्हाला समजा तुमची नोकरी गेली आहे, तुम्ही नवीन नोकरी शोधताय, त्याच्यासाठी हे 3 महिने चांगले आहेत. तुम्हाला नोकरी बदलायची आहे, जॉब स्विच करायचं आहे, त्याच्यासाठी हे 3 महिने चांगले आहेत. किंवा तुम्हाला डिपार्टमेंट चेंज करायचं आहे, लोकेशन चेंज करायचं आहे, करिअरमध्ये काहीतरी चेंज करायचं आहे, या सगळ्यासाठी करिअरसाठी या दोन्ही राशींना म्हणजे कन्या आणि मीन, लग्न आणि चंद्ररास या दोन्ही राशींना नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तिन्ही महिने चांगले जातील. काही ना काही पॉझिटिव्ह तुमच्या हाती लागेल किंवा तुमची काही रखडलेली कामं असतील ती या 3 महिन्यात पूर्ण होतील. घराची काही कामं असतील ती पूर्ण होतील, थोडेसे प्रवास पण होतील. त्याच्यामुळे कन्या आणि मीन रास दोन्ही राशीच्या लोकांनी काही टेन्शन घेऊ नका. जर काही अपयश आलं असेल गेल्या काही महिन्यात तर खचून जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा, देवावर विश्वास ठेवा, पुढे सगळं काही छान होणार आहे. All the best.